खा.
अय्यो सरपंच, त्या बकुळीला फोन लावा की हो, नाही तो वाघ जाईन की हो, म्हणून म्हणतो मी.
काय म्हणता? होय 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 असं म्हणा की मग सावकार.
लावा की हो फोन.
कोणाचा फोन वाजला बाई? आताच फोन यायचा होता बाई. काम करायला लागले कीच फोन वाजत. आता बाई सरपंच. हॅलो.
हॅलो बकुळे,
हा सरपंच बोला की.
तुझा वाघ आहे का घरात?
हो घरीच आहे तर.
आम्ही येतोय डॉक्टरला घेऊन, कळलं का?
डॉक्टर आणि तुम्ही बाई या या या, लवकर या लवकर या, घरीच आहे ते.
त्या बियाण्याला कुठं पाठवू नको, तिथंच दडून ठेव,
वय ठेवते ध्यान, लवकर या सरपंच तेवढं.
कुठं जाऊन देऊ नको बरं का. येतो आम्ही.
हा ठेवा ठेवा. ह्याला आता काहीतरी लाडीगुडी लावून थांबवावं लागल, नाहीतर ह्यो मुडदा जायचा दारू प्यायला आणि मग यायचं डॉक्टर घरी. बकुळे काहीतरी करावं लागतंय आता. भया ह्यो माणूस अजून झोपलाय.
अय्यो पता नाही पाहिजे की हो त्याला.
गावाला यायला लागलं ते बाबा.
अय्यो फार बेकारी करून टाकली त्यांनी. हा.
थांबा, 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 थांबा. एक काम करू सावकार, आपण सगळे जर गेलो ना तर त्या बियाण्याला आहे ना शंका येईल.
बोला की. हा हा
आपण एक काम करू सावकार, तुम्ही मी आणि डॉक्टर तुम्ही, आपण जाऊ पुढं.
हा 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 हा.
काय नारबा तुम्ही आणि गुलाबराव तुम्ही इथंच थांबा. काय चुकून जर का ते बियाणं निसटलं तर तुम्ही त्याला कचकन धरा बाहेर, कळलं का?
होय सरपंच. होय होय होय
आम्ही होतो पुढं. हा, आणि पांगून थांबा जरा, कळलं का?
होय होय.
चला सावकार, चला. सावकार
काय झाले?
मला बकुळे तुला बी वाटतं,
अय्यो सरपंच, तुमच्या सोबत मी आहे की हो, घाबरू नका, चला म्हणते मी.
माझ्या जवळ बसा.
हा ठीक आहे ठीक आहे, चला.
मालक, ओ मालक, आव उठा आता, आव उठा की, किती वाजलेत?
अयो.
अव किती उशीर झालाय.
अरे आज दिवस नेमका कोणीकडे उगावलाय म्हणायचं हो.
का हो? काय झालं? थांबा, तुमच्यासाठी चहा टाकते.
नाही, काल भर माणसात तुडीव तुडीव तुडीवलंय मला हा, आणि आज सकाळ सकाळ डायरेक्ट पाय दाबती म्हणून म्हणलं, अजून पेकाट दुखतंय माझं. I I I I I I.
अव तसं नाही, पण बायकोचा जीव असतोय का नाही नवऱ्यावर?
हा.
हा हा चहा घ्या.
अय, अरे काय लावलंय सकाळ सकाळ चिया आणि डायरेक्ट हातात आईला, आणि ते पण हातूरनच. बकुळे, ह्यात काय औषध बिौषध तर टाकलं नाही ना? मारा बिरायचा विचार तर नाही ना तुझा सकाळ सकाळ मला? मी काय असा तसा मरत बिरत नसतोय, सखाराम घोटाळे म्हणतात मला. ओ सोप्पाय वय.
अव धनी, तुम्ही पती परमेश्वर हाय का नाही माझं? आणि तुम्हाला मारायचं पाप करल भाई म्या?
काहीतरी भानगड आहे बघ 100%, नाही तर तुझं असं वागणं बघ शक्यच नाही.
अव आज म्या लय खुश आहे. तुम्ही पण उरका बरं पटकन, ते गुरांना खायला टाका, मी पण पटापटा उरकती. उरका लवकर.
होय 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 होय.
ए सखाराम, सखारामा.
आईला हे येडं कसं काय माझ्या घरी आले सकाळ सकाळ? हो.
ए अरे सखाराम, झाली का बाबा झोप? आ?
आईला हे त्या 500 रुपयासाठी भांडाय बिंडाय तर आलं नाही ना?
अय्यो सकारामा, झाली का रे बाबा झोप? आ काय म्हणते मी आ?
होय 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 सावकार, या या सरपंच, या या या, बसा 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 बसा.
आलो, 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 आलो. आयो. ए अरे सखाराम, ते डॉक्टर साहेब सकाळपासून गावभर येणार ते मला मध्ये भेटलं, मला म्हणतात सखाराम घोटाळ्यांचं घर कुठे आहे, सखाराम घोटाळ्यांचं घर कुठे आहे, सखाराम घोटाळ्यांचं घर कुठे आहे?
हा.
मी आणलंय बाबा घरी, त्यांचं काय काम आहे तुझ्याकडे बघ बाबा.
आणि ह्यांचं काय काम आहे माझ्याकडे?
अहो सखाराम भाऊ, त्याचं काय आहे ना, आमच्या हॉस्पिटलचा वर्धापन दिन आहे आणि आदर्श व्यक्ती म्हणून तुमचा तिथे सन्मान करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला घेऊन जायला आलोय.
आदर्श व्यक्तिमत्व आणि मी? अय डॉक्टर, तुमचं काय दिवस बिवस फिरले काय?
ए घाबरे.
अय्यो सकारामा, ते म्हणतायत ना तर जाऊन ये म्हणतोय मी. काय म्हणतो मी आ?
हो मग नाही तर काय, आता एवढा मोठा मानपान सहजासहजी कुणाला मिळतोय बाई?
होय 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 होय, बरोबर बरोबर.
अगं बकुळे, तू म्हणती खरं, पण गावाचा सरपंच सोडला, सावकार सोडला, आणि मला कस काय बरं बोलाव दिली कार्यक्रमाला? हो हा.
गुलाबराव पकडायचा, गावला की उचलायचा. हो.
लगेच लगेच.
आईला गुलाबराव आहे, नारबा आहे, अरे यांनी जाम फिल्डिंग लावलेली दिसती गड्या. ह्यांच्या जर तावडीत गावलो की नाही, टायमिंग लावून र हानत्याल गाड्या.
सावकार त्याला बघतोय बाहेर, त्याला आपला डाव कळायला दिसतोय.
मलाही असं वाटतंय, त्याच्यावर लक्ष ठेवा, नाही तर ते पळून जाईल बरं का. हा.
काहीतरी आयडिया केली पाहिजे आपल्याला. बरं बकुळे, तू म्हणती ती समज खरं आहे. एखादी एवढं मान पान देतय तर कशाला त्याला उगं नाही म्हणायचं हाय की नाही? हा?
हा, वय वय वय.
बरं तू एक काम कर, त्या समध्यासने आपला चहा टाक.
हा. वय, टाकते की.
तवर मी गुरासनी खाया घालून आलो. हो.
हो.
हो हो, चालले, या तुम्ही लवकर.
हो, आलो आलो.
तोपर्यंत आम्ही वाट
लगेच आलो डॉक्टर, एका मिनिटात. हा.
होय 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 होय.
गेलं पाहिजे बाबा, त्याला का निबार रेटत्याला मला काहीतरी आयडिया केली पाहिजे.
पकोडीने चहा मात्र झकास केलाय बरं का.
खा ग माझी बाई, खा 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 माझी बाई खा. अरे, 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 चला चला.
अहो सरपंच, सावकार, सख्या पळाला की खिडकीतून उडी मारून.
काय बोलतो सावकार, हाय का ते काट पळाले?
अय्यो, पाना की होतो.
बाई, मुर्दा पळाला की, चला.
चला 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 लवकर चला.
चला, चला.
चला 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 चला. कुठे कुठे कुठे?
अहो, पळाला तिकडे बघा, पळाला. चला चला सावकार, चला.
कुठं पळाला? अरे
अरे सरपंच काय, चला चला सरपंच, आता आता आता, सरपंच पडलं.
पळा त्याच्या मागे.
होला की हो सरपंच.
ते बेन तिकडे पळाले बघा त्या फाडात उसाच्या.
अय्ये, तिकडे दिसत की ते हलताना दिसतंय हो, ते पाला जवळचा.
दिसतंय का? दिसतंय का?
हा.
सरपंच गेला तो तिथून.
हा, का तिकडे उसाच्या फाडात गेलाय.
अय्यो.
लय त्रास देतय ते बेन.
लय त्रास दिला मला.
हा. अरे अरे अय्यो, सरपंच उठा की हो, पळा पळा, धरा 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 धरा.
पळा पळा
सख्या, अरे धरा त्याला, धरा.
पळा, लय बेन पळतय.
अय्यो, सगळा पळा की हो, धरा की हो.
धरा, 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 लय पळा. सखाराम बकळे.
अय्यो सरपंच,
आईला चांगलाच रेमटिवला लागायनी. हा, आता असं करतो, गावात जातो गावात. हा.
अय्यो, सगळा पळा की हो, धरा की हो.
अयो अयो आले.
आईला ही काय बणी माझ्याच माग आली ती का काय? अयो अयो सखाराम भाऊ पळा, नाही तर तुमचं काय खरं नाही. I I, आणि बकुळी पण त्यांच्यावरच आहे. I I I I I I.
अहो सरपंच, तुम्हाला म्हणलं होतं की नीट ध्यान द्या, आता गेलं का नाही पळून ते?
अरे ते इकडे गेले बघूया खालच्या अंगाला. सावकार एक काम करा, बाबाला फोन लावा, म्हणा रामभाऊला घेऊन ये. चार पाच लोक संघ असली ना बेन गावन तेवढंच. हा चला का?
हॅलो बाबराव, अयो ते रामभाऊला घेऊन ये रे, पटकन या.
हो सरपंच, काय कोंबड्या पकडताय काय? खाली गेलाय, चला पटकन. पळा लवकर, पळा, पळा.
अरे पळा सखाराम भाऊ. सावकार सरपंच काय लागा आपल्याला सुट्टी द्यायची नाही ती. आयला मला हे कळ ना, सरपंच आहे, सावकार आहे आणि बकुळा पण आहे. आयला हे आपल्या माग का बरं लागली असतील? मला तर काय कळ ना गाड्या.
हे सख्या, अरे तू इथं बसलाय काय?
ए यार गुलाबराव, तिला का तुला धराय सोडून माझ्या का मागे लागलीत लागा?
नाही नाही, मी दारू बिरू काय पित नाही बाबा, आता तसं सोडलंय सगळं.
हा?
तुला सगळे भडकत्यात, तुला पटकने पळ, नाहीतर ते हातपाय
अरे या म्हातारीचं काय मधीच.
तुला दिसत नाही का रे?
चला बाबा, घरी कुठं येतो.
अय्यो कुठे गेलं की होते?
बघा बघा कुठे बघा.
ओय नाना, का पळतोय बाबा? काय सकाळच्या तीच काय कळना का पळतोय ती. हे बघ आली आली आली, हे बघ आली. अरे अरे आईला ही गडी कोण आहे इथं लगा? आईच्या गावात आईला माझ्या माग का लागली तुझी गडी? आईच्या गावात लगा, आईच्या गावात पळाय. इथं जरा वाईस गार गार वाटलं.
बाबा
अयो सरपंच थांबा की हो. अहो सरपंच पळून पळून निघला की हो. अयो काम म्हणतो की हो मी.
ओ सावकार, गाम सगळ्यांचाच निघालाय, तुमच्या एकट्याचा नाही निघाला गाम, कळलं का?
कळलं की हो.
बरं ऐका मी काय सांगतो ते, असं पळून ते बियाणं गावायचं नाही. आपण एक ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कसं झाडाखाली बसले बघा ते बियाणं लपून. दिसलं का? दिसलं का? आता ऐका मी काय म्हणतो ते, ते सहज असं जे बियाणं ते हातात नाही यायचं, आपल्याला त्याला आयडियाने घ्यावं लागेल.
हो हो
बकुळे कळलं का? हा एक काम करा सावकार, तुम्ही दोघं तिघ जण त्या अंगाने जा,
बोला की हो तुम्ही.
होय होय होय.
बकुळा डॉक्टर त्या अंगाने ये, बाब्या तो मागून ये आणि मी येतो पुढून. काय त्याला कसं हिरोळ्यात गावलं पाहिजे, बरोबर गावून बघा ते, कळलं का?
ए दिनेश, तिकडे तिकडे.
चला.
चला सावकार.
चला की हो.
आईला बरं हे माझ्या माग का लागले तू गडी? आईला काय कळना, हिकंड येतो का मागणं येतो का लगा? I I I वाज बरं वाटलं इथं.
सावकार, हे बियाणं धरायचं काय?
हा. अरे थांब थांब, नाही तर ते पळत पळेन बघ. हा. कसा घाबरा आता. आला सावकार, आले का सावकार? धरा धरा धरा.
सावकार सावकार या लवकर या.
सोडा अरे सोडायला
धर, धर, धर.
सोडा.
कसा पकडला, कसा पकडला?
ए सरपंच, मला पकडायचं म्हणजे काय सोपं आहे वय? हा? अयो.
यायला गप्प का?
अयो, अयो.
डोक्यातच घालीन शमायला त्याच्या. पकडला का नाही बकुळे?
बरा पकडला, लय वैताग दिला होता. डॉक्टर, आता दारू सुटल्याशिवाय त्याला सोडू नका बघा.
यायला.
अहो सरपंच, ह्यानं अख्खं गावभर पळावलं सगळ्यांना. आता कसं गाव लय ताबडीत बी ना.
ए सरपंच, अयो अयो, अयो, अयो.
यायला. गावाला गेला होतो होय, पकडला का नाही सावकार हा?
अय्यो सरपंच, बरे झाले याला पकडला. अहो याने अख्ख्या गावाला लावला की हो. अय्यो चुना म्हणतो आम्ही.
असं म्हणा की मग सावकार गावाला गेला होतो होय.
बरा पकडला, बरा पकडला. लई दारू पितोय बी ना.
ए सरपंच, ए सावकार, तुम्ही त्याला पकडायला सोडून मला पकडले. तुमचं काहीतरी चुकतंय बघा. ए, ए, सोडा ए, ए, अरे सोडा ए, लागा ए, सोडा.
अरे दिनू, बांध त्याला पटकन. चल बघू.
ए बकुळे, ए, ए, अरे सोडा, अरे सोडा, ए, याला काय अर्थ आहे राव सरपंच? ए सरपंच, ए, ए, ए बकुळे, अरे सोडा, ए, ए, सोडा, ए, अरे सोडा, अरे सोडा, ए, याला काय अर्थ आहे राव सरपंच? ए सरपंच, ए, ए, ए बकुळे, अगं तू सांगते यांना. अरे
टाका गाडीत, दारू सुटल्याशिवाय सोडू नका.
अयो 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 अयो.
गाडी कुठे थांबू नका, थेट इस्पितळाला जाऊ द्या. काय हा.
ए सरपंच, याला काय अर्थ आहे राव सरपंच?
कुठे तरी पळून द्या ना. सुटल्याशिवाय त्याला धाडू नका घरी.
अयो.
जाऊ दे गाडी.
ए, अरे सोडा काय.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन गावाच्या नाकात दम करून टाकला होता बियाण्याने.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. आणि मग काय?
यायला. जा घेऊन जा, घेऊन जा. बकुळे, काळजी करू नको. ये सन्मुक्ती केंद्रामध्ये धाडला आता. दारू सुटल्याशिवाय सोडत नसतील बघ ती. हा. मला चला रे.
चला.
चला बाब्या.
अहो तुम्ही कशाला त्या सरपंचांचं आणि त्या गावातल्या माणसांचं ऐकताय? ए डॉक्टर, आम्हाला पकडायचं म्हणजे काय सोपं आहे वय? हा?
अरे तुला मी काही करणार नाही, अगदी 5 मिनिटाचा वेळ राहिलाय.
ए डॉक्टर, काय तुमचं काय दिवस बिवस फिरले ते का काय? अहो काय डोक्या बिक्या पडलाय काय तुम्ही? अहो हे कुठं चाललंय आपण? ए सोडा मला.
सखारामा शांत बस.
नाही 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 नाही, सोडा मला, सोडा. अयो.
अरे अरे सखारामा शांत बस. दवाखान्यात गेलो की नाही तुझी ट्रीटमेंट चालू करू.
ओ डॉक्टर सोडा राव, अहो, सोडा. अहो कशात आणलंय मला? अहो सोडा डॉक्टर, अहो सोडा की राव डॉक्टर, काय तुम्ही लावलंय राव?
ए यार लागा सोड की लागा, मला जाऊ दिला काय? अरे लागा सोड, लागा सोड, लागा सोड की मला जाऊ दिला काय? अरे सोड की लागा, अरे लागा सोड की लागा मला जाऊ, अरे सोड की लागा मला जाऊ दिला का? अरे लागा जाऊ दिला का? अरे सोड की लागा ए लागा सोड की लागा तू लागा, अरे लागा सोड मला जाऊ दिला का?
अरे हो, अरे जिनू थांब.
हा?
सखारामा, आता कसे वाटतंय?
कशाला कसं वाटतंय लागा? इथं धरून आणलंय मला आणि कसं वाटतंय काय लागा डॉक्टर?
जिनू, टॉर्च दे रे.
लगेच धरून आणलंय लागा येड्या. आता अरे ए I doctor, अरे काय डोळा घाला तर काय डॉक्टर माझं तुम्ही?
जिनू, हे पकड.
आयला त्या सरपंचाला काय काम नाही राव, सगळा डोक्याला ताप करून ठेवलाय माझ्या राव.
तुम्ही सखारामा झोपा आता.
थांबे तू लागा, थांबे लागा.
तसं नाही करायचं. तुम्ही आता काही काळजी करू नका. अगदी तुम्हाला 2 महिन्याच्या आत व्यसन मुक्त करतो की नाही पहा.
2 महिने? हे तर 2 दिवस मी घरात थांबत नाही आणि 2 महिने कुठनं?
बरोबर आहे सखारामा, इथे आमच्या इकडे लोक आले की सगळे असेच बोलतात, पण तू अजिबात चिंता करू नको. 2 महिन्यात तुला अगदी व्यसन मुक्त करून टाकतो की नाही बघ.
डॉक्टर काय तुम्हाला याडबीड लागले काय राव?
अजिबात आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी अगदी व्यवस्थित ट्रीटमेंट करतो.
अहो डॉक्टर, मी अहो लय हुशार माणूस आहे डॉक्टर, मला जाऊ द्या राव, तुम्ही नकाच करू.
अहो सखाराम भाऊ, तुम्ही हुशार आहात म्हणूनच आमच्याकडे आलायत की नाही? मी व्यवस्थित ट्रीटमेंट करतो, तुम्ही फक्त झोपून राहा.
अहो सोडा मला डॉक्टर, सोडा सोडा, अहो सोडा.
दिनू घे रे ते.
ए, अरे काय जनावर बिनावर आहे काय मी?
सखारामा, हे बघ, आता तू एकदम बरं होशील बघ.
अहो डॉक्टर, मी काय येडा बिडा नाही राव, मी लय हुशार माणूस आहे. तुमच्या पाया पडतो राव डॉक्टर. ती पहिल्यांदा लांब ठेवा, ती लांब ठेवा, लांब ठेवा.
दिनू धर रे.
अहो गावातल्यांचं कशाला ऐकताय तुम्ही? अहो मी लय हुशार माणूस आहे राव डॉक्टर.
अहो तुम्ही हुशार आहात म्हणूनच तुम्हाला इथे बोलवलंय ना.
अहो डॉक्टर, मी लय हुशार माणूस आहे.
आहे, आपण ट्रीटमेंट तरी करू.
नाही जाऊ द्या मला, मी तुम्हाला एक जादू दाखवतो, मग तुमचा विश्वास पटेल. हा, अहो मी लय हुशार माणूस आहे डॉक्टर, मी अख्ख्या गावाला पुरून उरतोय आणि तुम्ही काय सांगताय राव? मी लय हुशार माणूस आहे. बरं ऐका ऐका, कापूस आहे का तुमच्याकडे? कापूस द्या, हा, द्या द्या कापूस द्या.
आहे ना दिनू, कापूस दे सरांना.
आयला आपण जादूगार आहे, आपल्याला जादू येते. बघा यो कापूस कसा आहे कापूस. हा हा, आता बघा बघा इकडे बघा, तुम्ही पण बघा. आहे का कापूस आहे का?
हे पळून तर जायचं नाही ना तू?
अहो थांबा की, पळून नाही जा, तुम्हाला जादू दाखवतोय. थांबा जरा, ऐका तुम्ही. टेडे टेडे असं घासायचा, इकडे घासायचा, असा घासायचा, असा घासायचा, असा घासायचा. हा बघा, आता हे तुम्ही करा. ह्या बघा, धरा. हा.
आता याचे का करायचे?
तुम्ही घासा जरा वेगळं घासून बघा जरा अंगाला. असं चोळा इकडे तिकडे, इकडे तिकडे चोळा. हा चोळा, अजून चोळा. आता इकडे घाला, इथे इथे.
अरे सखारामा, त्याची मला सवय नाही रे.
हा हो, चोळा तुम्ही बघा आता कशी जादू होती. हा हा बघा, हा आता बघा, हा दाखवा. हा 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 आता असा वर जवळ घ्या, जवळ घ्या, घ्या जवळ घ्या, घ्या. हा फुका द्या, फुका फुका फुका, जोरात फुका असं. हा जोरात जोरात. कशा आहे जादू, कशा आहे जादू.
अरे सखारामा, दिनू साहेबांना सन्मानाने सोड.
आपल्याला धरून ठेवायचं काय सोपं आहे रे, हा? सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला. खटक्या बोट आणि जाग्यावर पलटी. हा?
अरे रे रे, कसलं रे पेशंट बाबा, ते थंडी तापाचं बरं होतं, उगीच या व्यसनमुक्तीच्या नादात पडून. अरे रे.